हे बघ, हे फ्रीजमध्ये सहा महिने पण राहतं ठेवल्यास ठेवलं तर. मस्त असं आपलं कैरीचं सरबत तयार. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. कैऱ्या आणल्यात बघा बाजारातून मी. अजूनही छान कैऱ्या मिळतात बाजारात. आंबे पण आहेत, कैऱ्या पण आहेत. त्या कैऱ्या मला मिळाल्या, मस्त आणल्या. मी म्हटलं याचं काहीतरी करावं. आणल्या होत्या खरं तर तात्पुरतं आपलं तोंडी लावायला, जेवणाबरोबर लोणचं साधं करण्यासाठी, पण परत विचार बदलला, म्हटलं याचं दुसरं काहीतरी करूया. दाखवते मी तुम्हाला काय करते ती. आधी मी ह्या कैऱ्या ह्या धुवून पुसून घेतल्यात मी, कोरड्या करून आधीच ठेवलेल्या. मी आता याची सालं काढून घेते, मग दाखवते तुम्हाला. सालं काढून घेतली कैऱ्यांची ह्या. आता ह्या कैऱ्या मी किसून घेते. मोठ्या किसणीनं किसल्या तर पटकन होईल, पण ह्या बारीक किसणीनं का किसते मी, की त्याचा किस बारीक होईल म्हणून. मोठ्या किसणीनं किसलं तर पटकन होईल, याला थोडा वेळ लागेल, हरकत नाही. मी छोट्या किसणीनं किसते. हे बघा, या बारक्या किसणीने बारीक किस पडतो.
दुकान आहे.
अगदी बारीक चांगला किस पडतोय बघा बारीक किसणीने. वेळ लागणार आहे, पण बारीक किसणीने किसल्याने अजून जरा बरं. किसून घेते सगळं. हो, किसून झाली कैरी. पोळी जरा मोठ्या आहेत. इकडे मी कढई ठेवली, दाखवते तुम्हाला मी काय करते ते. कढई ठेवली बघा. आणि हा ही जी कैरी किसलेली ती या वाटीने मी मोजून घेतली. ह्या वाटीने हे बघ, हे घालते. आणि सेम त्याच वाटीने मी ह्यात साखर घालते. गॅस बारीक केला आहे, साखर घालते. हे साखर घालते. चांगली साखर विरघळून द्यायची, हलवत राहायचं एकसारखं. चांगलं एकजीव होऊन चांगली साखर विरघळली पाहिजे त्यात.
बघा, चांगला पाक झाल्यासारखं झालं आहे. शिक कैरी पण चांगली विरघळली आहे त्यातमध्ये. आता मी ह्यात काय काय घालते दाखवते तुम्हाला. ही सुंठ आणि वेलची बघा. हे जे गुलाबी मीठ असतं ना ते घातलं मी अर्धा चमचा. काळं मीठ असतं ते घातलं तरी चालतं. ह्यात मी आता पुदिना आहे बघा, हा ताजा कुंडीतला काढलेला आहे माझ्या, हा पुदिना घालते बारीक चिरून. डायरेक्ट असाच घालते आता. आणि स्वाद छान येतो. मी काय बनवते हे तुम्हाला सांगते. आपण जसं कोकम सरबत ठेवतो ना बनवलेलं किंवा रेडीमेड असतं किंवा घरी बनवतो ते, तसं आपण हे कैरीचं सरबत करतो आहे. अगदी हे सहा महिने पण टिकतं. चांगलं शिजू देते मी, गार होऊ देते, नंतर तुम्हाला दाखवते. पूर्ण गार झालं बघा हे. आता मी मिक्सरमधून काढते. त्याआधी मी ह्यात हा हिरवा रंग घालते, जरा त्याने कसं आकर्षक दिसतं. कढईमध्ये फक्त अगदी एक दोन तीन बारके चमचे पाणी घालून मी विसळून घेते. हे बघा, अगदी थोडंसं आपले पोहे खायचे एक दोन तीन चमचे, कारण ते कढईला चिकटलेले आहे ना. मिक्सरमधून काढून घेते.
मिक्सरमधून काढल्याने काय होतं, त्याला सैलपणा येतो जरा. आणि त्यात आपण दोन चमचे पाणी घातले. पूर्ण गाळून घेते छान. थोडाफार काय चोथा निघेल तो. हा असा चोथा निघतो. परत तो एकदा मिक्सरमधून काढून घ्यायचा. हे बघा, हा थोडासा आपण पुदिना वगैरे वापरला होता ना, त्याचा चोथा निघतो, तो पण मी काढून घेते व्यवस्थित. हे हे असं आपलं हे कैरीचं सरबत तयार झालं. आपण जसं कोकम सरबत मिक्स करून घेतो ना पाण्यामध्ये, त्यात आपण साखर घातली, वेलची, सुंठ, शिवाय गुलाबी मीठ ते घातलं आहे, पुदिना घातला आहे. अप्रतिम चव लागते याची. हे सहा महिनेसुद्धा फ्रीजमध्ये राहू शकतं. दाखवते मी तुम्हाला मी हे. मी आता हे एका काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवते. एक ग्लास करून दाखवते तुम्हाला मी. आणि आपण त्यात फूड कलर वापरला त्यामुळे रंग पण खूप छान दिसतोय. एक ग्लासभर मी करणार आहे, कसं लागते ते दाखवते तुम्हाला. आणि बाकीचं ह्या बाटलीमध्ये भरून ठेवणार आहे. भरून घेते सगळं ह्या बाटलीमध्ये. हो, ह्या बाटलीमध्ये भरून ठेवले. हे फ्रीजमध्ये ठेवलं तर सहा महिने तर नक्कीच राहतं. आता एक ग्लासभर मी सरबत करते. थंड पाणी घेते आधी. हे बघ, हा सब्जा भिजत घातला आहे मी, हा सब्जा घालते. कोणत्याही सरबतात सब्जा छानच लागतो. हे बघ, एक चमचाभर घालते, थोडंसं जास्त घालते. ऐनवेळी पाहुणे आले की आपण जसं कोल्ड्रिंक्स देतो तसं हे कैरीचं सरबत पण छान लागतं.
हे बघा, रंग पण काय छान दिसतो बघा. सब्जा घातला आहे मी त्यात. हे बघा, हे असं आपलं कैरीचं सरबत तयार. करून बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील. असं आहे आपलं कैरीचं सरबत.